आपलं काय माझा प्लॅन काय, प्लॅन बी सायकलीवर जायचं. सायकलीला डॉक्युमेंटेशन लय कमी, म्हणजे खर्च कमी सायकलीवर गेलं तर. मित्रांनो, तर हे सर आपल्याला भेटाय आलेत.
मी भरत कुंजीर थेऊर, गणपती चिंतामणी. मी बारामती. असंच त्यांना मी कंटिन्यू, त्यांचा आता पुढचा प्लॅन सिंगापूर आहे, तर त्यांना अतिशय आपण सर्वांनी फॉलो.
आज मी विचार केला तर मी चाललोय इथंच महाराष्ट्रात जवळ, म्हणजे 700 ते 800 किलोमीटरची ट्रिप करणार. मित्रांनो, तर हा भाऊ आपला आलाय भेटायला. हा अगोदर पण आला होता. आपण संपूर्ण भारत यात्रा केल्यानंतर पण अष्टविनायक यात्रा म्हणून का नाही, माझी खूप दिवसाची इच्छा होती म्हणजे की आपण ऑल इंडिया फिरलो, म्हणजे आपण 12 ज्योतिर्लिंग टू व्हीलरवर केले, पण आपल्या टू व्हीलरने अजून अष्टविनायक गाडीचं काम करू. काय क्लच प्लेट वगैरे गेलेत, काय ऑइल वगैरे चेंज करायचे, काय करायचे. गुड मॉर्निंग मित्रांनो, तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर काल बाहेर झोपलो होतो, एक नंबर झोप लागलेला का. जवळपास 7:45 वाजल्या तरी जाग चालला, इतकी जबराट झोप आली. आमचं जिगल्या हे कुत्रं जिगल्या इथं झोपलेलं असतं, त्यामुळं काय भीतीची काही गरज नाही. नाही, एक माझ्या उशालाच झोपलेलं असतं, मांजर खाली झोपलं होतं तिकडं पायथ्याशी. जिगल्याचीच हालचाल होती जास्त, बाकी काय नाही. बुकायचं सारखं करा बुकत होता जिगल्या तो. कोण काय त्याला हालचाल दिसली की लगेच बुकतंय ती. चला आता ही सगळं आटपतो, घरात नेतो. काय जिगू, ठीक आहे, ओके ओके का? तर निघलोय काय ना. तर आपली कालची जी बिर्याणी राहिली होती तीच बिर्याणी खाल्ली, एक नंबर झालती भाऊ बिर्याणी. कारण काय झालं, रात्री बाहेर झोपल्यामुळं <coughs> कॅमेरा चार्जिंग करायचा लक्षात नाही राहिला. मग तो कॅमेरा चार्जिंगला लावला होता, तोपर्यंत जेवण वगैरे झालं. तर चला आता चाललोय सुट्ट्याला. आजचा दिवसच थांबणार मी दुकानावर. उद्यापासनं आपलं एकदा पुण्याला चक्कर टाकायची, एक बारामतीला चक्कर टाकायची, काही होतंय का नाही स्पॉन्सरशिपची गाडी ते पाहायचंय. लय दिवस आता गप्प बसलो, आता नवीन ट्रिपची तयारी जोमात करणार, जोमात. बघूया काय भेटतंय नाही भेटतंय स्पॉन्सरशिप, नाहीतर काय रे चंदर, नाहीतर आपलं काय माझा प्लॅन काय, प्लॅन बी सायकलीवर जायचं. सायकलीला डॉक्युमेंटेशन लय कमी, म्हणजे खर्च कमी सायकलीवर गेलं तर. त्याला काय नेट नाही लागत, काय नाही लागत, अजून गाईड लागत नाही, काय नाही सायकलीवर गेलं तर. जर आपली व्हेकल असली तर त्याला गाईडच कंपल्सरी आहे, असं आहे चायनामध्ये. बघूया आता मी जरा स्टडी करतो त्याचा.
चला, ओके, करू का बंद? मित्रांनो, तर इथं जे बाहेर मांडणीला टायर लावलेले असतात ते रोज आत ठेवायला लागतात. तर ते काढण्यासाठी आम्ही आमच्या वडिलांना मदत करतोय, आबांसाठी. म्हणजे खूप सारं सामान असतं, टायर असतात, रिमा असतात, अजून वरती अडकवलेले बंपर वगैरे असतात, ऑइलचे बॉक्स असतात. ते म्हणजे आतमध्ये संध्याकाळी बंद करताना टाकायचे आणि सकाळी परत बाहेर घ्यायचे, असे वस्तू असतात, ते घ्यावं लागतात. तर आज बरोबर आम्ही दोघं टायमिंगला आलो होतो, एका टायमिंगला, त्यामुळं त्यांना मदत करतोय मी इथं. तुम्ही पाहू शकताय. मित्रांनो, तर पोचलोय आता दुकानात. दुकान वगैरे उघडलंय आणि आता बसतोय जरा. आजचं काम मेन तर माझं स्पॉन्सरशिप रिगार्डिंग. माझ्या डोक्यात 8 ते 10 कंपन्या आहेत, म्हणजे पर्याय आहेत, अल्टरनेट आहेत. तीनच ह्याच्यासाठी आहेत, पण त्या 8 ते 10 कंपन्यात आहेत. त्या एकाच ह्याच्यासाठी 3-3 4-4 कंपन्यांना अप्लाय करणार आहे मी एका ग्रेडसाठी. तर बघूया कसं होतंय आता. त्यातले एखाद्याने जरी रिप्लाय दिला तर आपलं काम होऊन जाईल असे. चलो मित्रांनो, तू दुपारचं जेवण करतोय. आज काही एवढा व्हिडिओ काढलाच नाही, तर आपण काढूया पुढं थोड्या वेळाने जेवण केल्यानंतर. मित्रांनो, तर हे सर आपल्याला भेटाय आलेत. हे सर कुठं आलाय सर?
थेऊर, भरत कुंजीर थेऊर.
ते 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 त्याचा आवाज येतोय.
आणि हे माझे मोठे बंधू. बंद करा थोडं जरा.
मित्रांनो, मी दुकानावरच होतो, तर आता फोन आला एक की आम्ही येतोय, तुम्ही आहे का? तर हे दोन सर भेटाय आले होते. सर कुठं नाही तुम्ही?
मी भरत कुंजीर थेऊर, गणपती चिंतामणी. मी बारामतीला गेलो होतो. सरांचं हे चंद्रकांतजी कुंजीर सर आहे, त्यांचं पासपोर्टचं काम होतं. तर येता येता सर मी स्वप्नील सरांना कंटिन्यू, मला फिरायची स्वतःला आवड आहे, त्यामुळे असं मला कुतूहल वाटलं की ही व्यक्ती अशी खरोखर टू व्हीलरवरती निघाली. मी सुरुवातीला मला असं मोबाईल पाहता पाहता की स्वप्नील सर हे टू व्हीलरवरती, मी म्हणले मी प्रयागराजला निघालो आहे. तर पाहता पाहता मी त्यांना असं फॉलो करत गेलो. त्यांनी रोज रोज त्यांचं कंटिन्यू पाहत गेलो. नागपूर, जबलपूर, प्रयागराज. प्रयागराजची त्यांनी तिथं 11 दिवस मुक्काम केला. तिथली इत्थंभूत सगळी माहिती सर्वांना दिली. त्यानंतरही त्यांनी त्यांचा प्रवास पुढे अखंड चालू ठेवला. अगदी पुढं उत्तराखंड, काशी, बद्रीनाथ, केदारनाथ, केदारकंठा आणि तिथून पुढे त्यांनी आग्रा, दिल्ली, वैष्णोदेवी, अमृतसर, राजस्थान असा प्रवास करून ते नाशिक आणि असं शिरू आणि त्यांच्या स्वगृही सुपा या ठिकाणी आले. मी पूर्ण त्यांचा प्रवास पाहिला. अतिशय थक्क करणारा असा हा त्यांचा प्रवास. त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे.
त्यांचे कौतुक
आनंद मिळवायला जास्त पैशाची आवश्यकता नाही, आनंद घेता आला पाहिजे, त्यांच्याकडनं शिकण्यासारखं आहे. असं त्यांना मी कंटिन्यू, त्यांचा आता पुढचा प्लॅन सिंगापूर आहे, त्यांना अतिशय आपण सर्वांनी फॉलो करून शुभेच्छा द्याव्यात व कंटिन्यू त्यांना आपण त्यांना प्रोत्साहन द्यावं, अशा प्रकारची मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
मित्रांनो, तर हा भाऊ आपला आलाय भेटायला. हा अगोदर पण आला होता आपण संपूर्ण भारत यात्रा केल्यानंतर. तर एक इथं जॉबला आहे.
फार्मसीमध्ये आहे.
फार्मसीमध्ये आहे, त्यामुळं फिरूनच काम असतं.
फील्डवर हो.
फील्ड वर्क असतं, त्यामुळं भाऊ येत असतो. तर भाऊनी इथनं जाता जाता माझी गाडी दिसली म्हणून भाऊ आला हाही दुकानात म्हणून. काय म्हणशील भाऊ?
काय नाही, भारी वाटतंय. सॉरी, स्वप्नील भाऊलाच भेटायला एक वेगळाच उत्साह येतो यांच्यापाशी आल्यावर, दादांपाशी आल्यावर. मलाच बोलायचंच काय ते आता.
मित्रांनो, त्यांना बोलायला सुद्धा नाही आता. चला भाऊ भेटला. भाऊ म्हणजे पहिलं पण भेट झाली होती आमची, त्यामुळे लगेच ओळखला मी की भाऊ आपल्याकडं अगोदर पण आला होता. चला मित्रांनो, तर संध्याकाळचा टाईम आहे, क्लॅरिटी ती का नाही काय माहीत नाही आहे, पण आपण नवीन ट्रिपला जाणार आहे. थांबा, फॅन बंद करतो. मित्रांनो, तर आपण एका नवीन ट्रिपला जाणार आहे. तर आज मी विचार केला, तर मी चाललो आहे इथंच महाराष्ट्रात जवळ, म्हणजे 700 ते 800 किलोमीटरची ट्रिप का नाही आपण अष्टविनायक यात्रा म्हणून का नाही. माझी खूप दिवसाची इच्छा होती म्हणजे की आपण ऑल इंडिया फिरलो, म्हणजे आपण 12 ज्योतिर्लिंग टू व्हीलरवर केले, पण आपल्या टू व्हीलरने अजून अष्टविनायक पाहिले नाही, असं माझा विचार होता. मी 1 जानेवारीला प्लॅन केला होता नवीन वर्षात, पण ते काय पॉसिबल झालं नाही. त्यानंतर मी प्रयागराजला गेलो, त्यामुळं पण ते लांब नेऊ गेलं. तर फायनली मी आता चाललो आहे 20 जानेवारी हा दिवस फिक्स, 20 मार्च आहे, 20 मार्च आहे, जानेवारी नाही, 20 मार्च हा दिवस मी फिक्स केला आहे. 20 मार्च रोजी मी इथनं निघणार आहे. इथनं आपला रूट असा राहणार आहे, मोरगाव, सिद्धटेक, थेऊर, थेऊर नंतर आपला रांजणगाव, रांजणगाव नंतर आपण जाणार आहे लेण्याद्री, लेण्याद्री नंतर ओझर, ओझर नंतर महाड, महाड नंतर पाली आणि परत मोरगाव असा रोड राहणार आहे. ज्यांना कुणाला पण भेटायची इच्छा आहे भाऊ, कुठं कुणी पण पाहत आहे आपलं यूट्यूबला, इंस्टाग्रामला, फेसबुकला, कुणाला पण भेटायची इच्छा आहे त्यांनी कॉन्टॅक्ट करू शकताय.
कमेंट करा बरं. मी जायच्या अगोदर एक व्हिडिओ टाकाल, त्याला जेवढ्या जेवढ्यांचे कमेंट येईल त्या सगळ्यांना मी रिप्लाय देणार. 18 तारखेला तो व्हिडिओ टाकणार आहे मी. तर ज्यांच्यापर्यंत पोचल त्यांच्यापर्यंत पोचल, अशा प्रकारे प्रयत्न आहे. तर आता निघतोय घरी. आज काय जास्त शूट करायचं नाही जमलं, म्हणजे तसं केलं मी जेवढं मला वाटलं तेव्हा, पण नाही, दुकानात बसल्यावर काही कंटेंट होत नाही. तर चला जाऊया आपण आता घरी जाऊया. चलो निघतो मी आता घराकडे. 8 वाजल्या संध्याकाळच्या. मित्रांनो, तर आपण आता 20 मार्चला एका नवीन ट्रिपवर जाणार आहे. छोटीच ट्रिप आहे, 800 किलोमीटरच्या आसपास, 750-800. तर आपण आपल्या महाराष्ट्रातील जे अष्टविनायक यात्रा आहे, त्या अष्टविनायक यात्रा काय नाही त्या यात्रेसाठी जाणार आहे. तर मला ही यात्रा नाही वर्षाच्या सुरुवातीलाच 1 तारखेला करायची होती, पण त्यावेळेस माझी पासपोर्टची अपॉइंटमेंट होती, त्यामुळं मी जाऊ शकलो नाही. त्यानंतर मी प्रयागराजला गेलो म्हणून जमलं नाही. पण माझं होतं बाबा आपल्या एका गाडीवर आपण सगळं फिरलो आहे ह्या गाडीवर. तर आपण अष्टविनायकाला पण जाऊन येऊ. ह्याच्या अगोदर मी अष्टविनायक केलेली एकदा, पण ती फोर व्हीलरमध्ये गेलो होतो मी आमच्या मामाबरोबर. तर आणि म्हणजे अष्टविनायक माझे 2-3 वेळा, प्रत्येक गणपती 2-3 वेळा झाला आहे, पण एकदम 8 एकदाच केलं आहे मी. तर चला आता अष्टविनायक यात्रेला जाणार आहे. उद्या आपण गाडीचं काम करू, काय क्लच प्लेट वगैरे गेल्यात, काय ऑइल वगैरे चेंज करायचे, काय करायचे ते तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये पाहायला भेटेल. आणि परवा दिवशी आपण सकाळी प्रवास चालू करणार आहे. तर चला, आमचा आदित्य डॉन काय म्हणतोस? आशिष भैया काय म्हणतो, यायचं का तुला? हां, यायचं का तुला?
हा, यायचंय मला, पण एकटा यायचं नाही, कोमलला घेऊन जायचंय, पण त्यामुळं जरा नंतर जाऊया असं प्लॅन आहे.
हां, बरं बरं, चला मग जाऊया आपण नवीन ट्रिपला आता.